निकम गुरुजींनी आज्ञाचक्राच्या वरती जायचं नाही असं स्ट्रिक्टली सांगितलं आहे, कारण ते जरा डेंजरस असतं. योग्य गुरु नसेल तर गडबड होते. तेव्हा हे माझं ऐकून सगळ्यांनी केलंच पाहिजे असं अजिबात नाही आहे. हा पुढचा जो भाग आहे तो इथपर्यंत निकम गुरुजींनी परवानगी दिली आहे. पण मी रेकी पण शिकले, मुद्रा पण शिकले आणि त्यामुळे मी अनाहत म्हणजे ह्याच्यावरती आज्ञाचक्राच्या वरती सहस्रार चक्र किंवा ब्रह्मरंध्र, गायत्री कवच वगैरे घेते. त्यामुळे तो शिर आणि ती ब्रह्मरंध्र इथे पण हात जायचा याचा मी अनुभव चांगला घेतला. पण वर्गामध्ये सांगताना सांगते की माझ्यासमोरच करायच्यात ह्या गोष्टी, माझ्या मागे करायच्या नाहीत. म्हणजे काही व्हायला लागलं तर मी समोर आहे असं, कारण हे काही मी कोणाकडनं शिकलेली नाही आहे, माझं मी डेव्हलप केलेलं आहे. म्हणून बाकीच्यांनी पण तेवढीच काळजी घ्या, नुसतं ऐकून आणि वाचून करू नका. हा पुढचा भाग. आता आपण हे करणार आहोत ते आज्ञाचक्र झालेलं आहे आणि आपण याच्या सहस्रार चक्राकरता ते करणार आहोत आपण. म्हणून मगाशी जसे आपण हात अडकवले होते तसा उजवीकडे जो आता अंगठा माझा असा ठेवल्यानंतर उजवा अंगठा आत आहे, त्यामुळे उजवीकडून डावीकडे असं ते आपली दिशा दाखवतं. डावी बाजू दाखवली पण आता आपल्याला दिशा काही बघायची नाही आहे. तर आज्ञाचक्राकडनं इथपर्यंत म्हणजे सहस्रार चक्राच्या केंद्रापर्यंत आपण श्वसन करतोय अशी कल्पना करणार आहोत. बघा आपण हळूहळू कसं आताच जायला लागलो. षटचक्र दर्शनामध्ये आज्ञाचक्रानंतर आपण परत उलटं येतो, पण आता इथे आपण वरच्या चक्रावरती जातोय आणि मग तिथून तिथपर्यंत, म्हणजे मला सहस्रार चक्रावरती मी कॉन्सन्ट्रेशन नाही करत आहे, तर मी अशी कल्पना करते कपालभाती करताना की आज्ञाचक्रापासून तिकडे मी जाते, म्हणजे थोडक्यात भ्रुकुटी मध्यापासून मी माझं श्वसन मगाशी कपाळापर्यंत होत होतं, आता वरपर्यंत जात आहे. रेचक पूरक रे, श्वसन करताना सुद्धा तिथेच लक्ष ठेवायचं आहे. अर्धपूरक, कपालभाती चालू. मग आपल्याला असं लक्षात येतं की हळूहळू आपलं फक्त लक्ष वरतीच राहतं, खालून वर होत नाही कपालभाती. सुरुवातीला जरा बघावं आणि मग नंतर सगळं लक्ष ह्या सहस्रार चक्रावरतीच कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. हे कठीण आहे आणि वज्रासनामध्ये जितकं चांगलं होतं तितकं मांडी घालून होत, म्हणजे पद्मासन घालून सुद्धा होत नाही. रेचक पूरक. आता जालंधर लावायचं आहे आणि हळूहळू खाली यायचं आहे. डोकं आपलं जमिनीकडे आहे, त्यामुळे सहस्रार चक्राचा टाळूचा भाग जमिनीला लागणार आहे आणि अशा वेळेला हात मागे घ्यायचेत, डोक्याच्या मागच्या बाजूला घ्यायचेत आधाराला, पूर्ण आधार.
इथे जालंधर लावला आहे त्यामुळे आंतरकुंभक आहे. रेचक वरती येताना पुन्हा टाळूवरती हात आले पाहिजेत वर येताना, आणि मग वर आल्यावर जालंधर सोडायचा आहे. रेचक. आता अंगठे बदलायचेत. कशा करता हे दोन प्रकारांनी आपण हे करू शकतो. अंगठा जो आत असतो तो आपल्याला जास्त पॉवरफुल असतो. जसं आपण लिंगमुद्रा वगैरे करताना सुद्धा जर का उजवा आतमध्ये असला तर तो पॉवरफुल असतो. अव्हा शंख म्हणतात, अव्हा वेल म्हणतात, तो जास्त महत्त्वपूर्ण आहे. आता आपण हात बदलला आहे म्हणजे अंगठे बदललेत. रेचक, अर्धपूरक, कपालभाती चालू. समजा आपण पहिल्यांदा डावा घेतला चुकून तर पुढच्या वेळेला उजवा घ्यायचा. महत्त्व काय, आता इथे काय आपल्याला फिरवायचं नाही आहे, म्हणजे आपण आज्ञाचक्र ते तिथे करता करता शेवटी सगळं लक्ष तिथंच ठेवणार आहोत. रेचक, पूरक, लावा जालंधर. या खाली इथे आपण एरवी सोडत सोडत खाली येतो, इथं जालंधर लावलाय, अंतर्कुंभकात खाली आलोय. हात मागे घ्या, टाळू जमिनीला लागलेली आहे. अगदी जमिनीवर आपण कधीही करत नाही, खाली आसन जरा मऊ असं आसन घातलेलं असतं, त्यामुळे आपल्या टाळूला त्रास नाही होत. म्हणजे आता वरती यायचं आहे आपल्याला, पूरक करायचं आहे, परत डोक्यावरती हात घेऊन वरती या. मग जालंधर सोडलेला नाही आहे, वर आल्यावरती जालंधर सोडायचा आहे.